राम राम. बघा ही पावसात तुम्हाला सांगतो, आज पावसात आज कचखडी टाकायचा नाही, दारात तेवढं कसं हातारलंय. ए किती बी पाऊस येऊ द्या, ढिला पडत नाही मी सुद्धा कामाला.
आणि मी सुद्धा गाडी चालू करून दूध घालायला काही कमी करत नाही. 10-15 लिटर दूध मिळतंय. पावसात चालू आहे, नाच करते काय?
ए आओ हो हो हो.
ए कसा आहे परिसर आपला? या इथं पंगत बसवायची आता.
गचखडी टाकली तुम्हाला सांगतो का सगळ्या दारात ना किती बी माणसं येऊ द्या, चिखल अजिबात होत नाही आपल्या दारात. इकडे हे दोन चार वेळा कचखडी आणली आहे. ते सगळी शेड करून असं तकली स्टेज मांडायला त्या कोपऱ्याला तुम्हाला सांगतो, ती सगळं ही कटर बिटर आता काढायचं आहे आज. मिस्त्री आलं काही कटर काढून ही सब इथनं पहिले राहिली साफसफाई, ही साफसफाई करून सगळी दारातनं कचखडी टाकायची. चिखल होत नाही काय नाही, ओके मध्ये. अंकिता, कसा आहे पाऊस?
चांगला.
पाऊस कामच होत ना हो. म्हणलं आज पावसातच काम करायचं, काय होईल ते होईल. त्याला काय अंगाला मोड येते ती अंगाला. आणि यात लागतंय पाठी उचलाय सुद्धा लय जड लागतंय. मांदळ मांदळा जड आहे. बघा तिथनं ह्या रस्त्यापासून तिथे शेडपर्यंत ताकद निघले पाट्यानं. आज सकाळ धरणं सुट्टी दिली नाही. चालून चालून मेठी दुखायला लागली. पण आज म्हणलं ह्याला आता जाम पिट्टा पाडायचा. किती बिन हे असू द्या, का आम्हाला भेटी रे. आबा पण होता सकाळ धरणं. आबाला म्हणलं टायमिंग झाले 9:30 वाजून गेल्या, जाती घेऊन या जरा.
तळ्यावर गेलो बाबा.
आबा का तळ्यावर गेला तिकडे लांब. पाणी तुम्हाला सांगतो बघा, हे हातात सगळ्या पाणी पाठी सुद्धा उचलायचं भ्या वाटतंय घसरं बिसरलं म्हणून. पण काय करायचं? मुरम टाकून घेतला बघा बघा इकडं या साईडचा सगळा मुरम टाकला आधी, आणि मुरम टाकून डबरी डबरी लेवल मध्ये केली आणि वरण कचखडी आणि बाळ बिन वाळ संपवून टाकला. आज बिन मिस्त्रीच काम होत नाही. डबरी खांदून ठेवली ती बघा, माळ खरा येत नाही आज सुद्धा.
पाऊस काय उघड ना हो, धाड बाड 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 तेवढं येते आणि उघडते, कोण अजून येते कोण अजून उघडते, असला खेळ लावला त्यानं. मोठा ना हो, आलं तर कसं आहे, बदा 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 आलं म्हणजे काय वाटत नाही. हे म्हातारे माणसागत नसतं, टुपू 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 म्हातारा पुक कसा निघतो का तसं पावसाचं काम झालंय. म्हाताराकडे कसं ठेका धरून काम करतो का तसं या पावसाचं काम झालंय. ओकेच करत आणलंय, हे तर स्टेज मांडायला आहे. तरी पाऊस आला तर आपला परांडा मोठा आहे मोठा आहे, 200 माणूस आरामशीर बसते, काय अडचण नाही. आणि पावसाला भिवून घरी राहू नका. या सगळ्यांनी कार्यक्रमाला कुठं सुद्धा तुम्ही भिजणार नाही, फक्त येताना काळजी घ्या. तिथं आपल्यात निवारा भरपूर आहे, तिकडे जवळजवळ 100 फुटा शेड आहे, इकडे शेड आहे, पाठीमागे शेड आहे, काय कमी नाही. यावान बिवान काय टेन्शन नाही, पण या त्या निमित्तानं आपल्या गाठी बेटी पडतील आपल्या येळात येळ प्रत्येकाला काम आहे, पण कार्यक्रम आहे निमित्तानं आपल्या भेटी गाठी तर पडतील. या गुरुवारी कार्यक्रम आहे, गुरुवारी 29 तारखेला. तोपर्यंत मी सगळी साफसफाई करून ओके करून टाकतो.
ए काय
किती बिन पाऊस पडला तर चिखल होत नाही आपल्या दारात, म्हणून ही प्रोसेस राबवली. तुम्ही सुद्धा खालच्या भागात कुठं असाल, काळ्या रानात, आमच्याकडे चिखल पहिलाच होत नाही, पण तरी बिन मुरमाचा रान आहे, थोडं थोडं होतं, म्हणून आम्ही आपलं हे करून घेतलं. आपल्याला चिखल अजिबात आवडत नाही ना. काय त्या टेंभुर्णी भागात गुडघाभर घुसते राव, लय अवघड आहे तिकडं. आणि जनावरची त्रास जर असली तर वादळी लय अवघड नसता, राडा उठतोय नुसता. हे घराचं काम चालू असल्यामुळे काय केलं माहिती आहे का, खडी लांब तिकडे ठेवली हो, जागा जागा नव्हता नाही इकडे उतारते असतील इकडे इकडं लांब की जरा वायवरला सातारा झाला मला, लांब न्यायला लागतंय मला.
नाही, आता कोणी झोपायचे परमून काय नाही ना.
किती लांब न्यायला लागल्या, पण ह्याला सुट्टी देत नाही. 2 दिवसात ह्याला येडच करून टाकतो. बघा आता जरा कमी वयाचं झालं तर त्या साईडनं पाऊस यायला लागला बघा लांब. मला गार झालं केसात नाही पिसात सगळ्या पाणी पडतंय माझ्या. मला म्हणते मला काम होत नाही, मला काम होत नाही का? मी काय माथा बेथार आहे का? काय राव? मला म्हणते भाव काय काय लोक म्हणजे भावा जीवा खाते. अरे भावा जीवा कसा खाते? मी काय, मी काम करतो ते कुठे जात आहे, पण मी दाखवत नव्हतो पहिलं. घसारच्या पाठी फिरवा येत नाही, घसारच्या पाठी वलगार झाले काय म्हणायचं त्याला. खरं एक दिवस तर पाऊस उघडणं गरजेचं आहे. माझं दुसरं अजून एक शेड मारायचं आहे, ते शेडचं डांब राहून घ्यायचं पाठीमाग साईडला जनावरला. शून्यातनं विश्व निर्माण केलंय, सोपं नाही एवढं शून्यातनं विश्व निर्माण करायचं. आणि एवढा निवारा जोग नाही, पण आपलं ही दम धरून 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 ही सगळं प्रोसेस कष्ट करत आहे, काय कमी पडत नाही आपल्याला अजिबात. जी माणूस कष्ट करते का त्याला काय कमी पडत नाही. पाठीला पाठी पाठीला पाठी लावून टाकले का अजिबात चिखल होत नाही. कसा आहे पाऊस तुमच्याकडे? आहे का पाऊस मित्रांनो? पाऊस कसा आहे? आज माझा पावसातला आनंदच म्हणायचो, काम करत करत आनंद. शेतकऱ्या माणसाला असंच करावं लागते. पुढं आता जर बसलं तर पुढच्या 4 दिवसात लई न्यास पडते. तरी 1.5 महिन्यात घर उभा केलं, एवढं फास्ट घर कोणी उभा केलं नसतं. तर मी आपलं 2-2 3-3 मिस्त्री बोलवलं, तर कामाला सुट्टी दिली नाही. तर या नक्की मित्रांनो कार्यक्रमाला. चला बाय बाय.